नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, कसं काय सगळीजण आहे का मजात? मी बघा आताच घरात येऊन बसली. बघा ही अनुजा झोपवली होती बघा, कावळ्याच्या झोपीवाले लगेच उठून बसली या. अनु लगेच उठून बसली, आंघोळ करून झोपवली होती, गण पावडर बिवडर टिक्क बिक्क लावून तिला लगेचच उठून बसली या. काम आहे की तिला, डोळं झाकते, झोपते, उठते, तिच्या मनात आहे झोपू वाटलं तर झोपणार, नाही तर उठून खेळणार. हा खेळायचं आहे, खेळायचं आहे म्हणती. म्हटलं आता झोपली आहे तोपर्यंत तुम्हाला दावती मिरच्याचा बाजार आणून ठेवलाय बा इथं, ठीक आहे. म्हटलं नीट नीट काही करा येईल तर हे बघा इथं बाजार आणून खुर्चीत ठेवलाय. म्हटलं आता हे नीटनेटकं करून आज ठेवायचं, उद्या भाजायचं, भाजायचं तसं गरम गरम कांडून आणायचं, म्हणजे बारीक होतंय चांगलं. ह्याचं पण लय उठा ठेवा असतोय चटणी म्हटलं का व, कारण एक दिवस त्याला नीटनेटकं करायला जातोय, पुन्हा एक दिवस त्याला भाजाय कुटाय जातोय. म्हणजे कुठलं बी काम म्हटलं तर कष्ट हे आहेच, बरोबर आहे का नाही? आणि आपल्या शेतकरी भावा बहिणींना तर कष्टाशिवाय तर दुसरा काय पर्यायच नाही. इथे नोकरदारांचं आपलं बरं असतंय, खुर्च्यातनी बसलं, चार सह्या चार अक्षरं लिहिली, इथलं तिथलं झालं म्हणजे झालं, संपलं. आपल्या इकडून पळायचं तिकडं दवदव करायची, तिकडून पळायचं इकडं दवदव करायची. आणि तरी बी शेतात एवढं उत्पन्न पिकवून फायदा होईल का नाही, नफा होईल का नाही हे सुद्धा माहिती नसते शेतकऱ्याला, कारण तोटाही ठरलेलाच आहे शेतकऱ्याचा. तसं नोकरदाराचं नाही, कुणाचं किती काय बी होऊ द्या, पण ते फिक्स पगार त्यांना भेटायचा तेवढाच भेटतोय, बरोबर आहे का नाही? आणि तरी पण आपल्यासारखं जर सर्वसामान्य माणूस शेतकरी जरी कर्ज बिर्ज आपल्याला कुठं बँकेत बिंकेत जायचं म्हणलं तर म्हणते ती व्यवसाय आहे का, कुठं एखादं फिक्स दुकान आहे का, तुम्हाला नोकरी काय आहे, एवढ्यापर्यंत चौकशा करते ती, बरोबर आहे का नाही? पण शेतकरी गरीब म्हणून गरीब शेतकऱ्याला लोन देत नाही बँक, आणि बँकेतली साहेब उभा तर राहून घेत नाही ती आपल्यासारख्या गरीब लोकांनी, बरोबर आहे का नाही? कारण मी असं लय ठिकाणी ऐकून आहे की त्याला कुठंतरी फिक्स दुकान लागतं, काहीतरी व्यवसाय लागतो, तेव्हाच बँक लोन देते. मग आपल्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यानं जर एखादं मोठं काय काम करायचंच असेल त्यांना तर पैसाही जवळ नसतोय, काहीतरी दरवर्षी थोडं थोडं येते तर त्यातनं ती किती करणार आहे शेतकरी प्रगती, सांगा तुम्ही. आणि पैसा तर दाडाला धराय पुरत नाही शेतकऱ्यांचा.
आणि बँक बिंकी असते त्या म्हणलं जरा कुठं हातभार लावायला, तर बँकी आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कामी येत नाही त्या. ज्यांच्याकडे पैसा मुबलक आहे, जी पहिल्यांदाच व्यवसाय करतय, म्हणजे पहिल्यापासून ती व्यवसायच करते, म्हणजे त्याच्यापाशी पैसा साठून असणारच ना. आणि तसल्याच लोक असणे अजून वरनं ती लोन देतय. म्हणजे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी फक्त फाशी घ्यायची. ती म्हणते ती की शेतकऱ्यानं कर्जापाय फाशी घेतली, काय चुकीचं आहे त्यात? कारण शेतकऱ्याला सरकार सुद्धा काय स्कीमा देत नाही, बँके काय स्कीमा देत नाही त्या, मग शेतकऱ्यांनी करायचं काय? बरोबर आहे का नाही? कारण आजकाल शेतकऱ्याचं जीवन पण लय मुश्किल झालंय. पाऊस साथ देत नाही, कडू कुणीकडनं बी असू द्या, फवारण्या बिवारण्या समजा काय बी मारा तरी पण पीक चांगलं येत नाही. आणि बिन फवारणीचं तर पहिल्यासारखं काय राहिलंच नाही. मग शेतकरी लोकांनी करायचंच काय? खातापुता बार आहे फक्त, जेवढं करायचं तेवढं खायला पोटाच्या खळग्याला शेतकऱ्यासनी पुरत नाही. आणि आजकाल त्यांची मुलं आहे ती शिक्षण घेते ती, त्यांना खर्च कुठनं करणार? हा आता मराठी शाळा आहे त्या गावात, पाचवीपर्यंत शिक्षण आहे मोफत, पुन्हा वह्या पुस्तकं सगळं सगळं विकत आणायचं म्हणलं तरी वर्षाला लगी वर्ष नवीन चालू झालं शाळेत जाणार म्हणलं पाचवी सहावीला मुलगा मुलगी कोण, तरी त्यांना 2-3 हजार रुपये पुरत नाहीत. बरोबर आहे का नाही? एकच पुस्तक 100च्या वर नाही. आणि वह्या तर वर्षातनं 2-3दा लागते त्या, 5-6 5-6 अजून डझन डझन अर्धा अर्धा डझन. आणि मग नाही शिकवावा, एखाद्या शेतकऱ्याची परिस्थिती नसते शिकवण्याची, तर पोरं राहिली अडाणी. जसं आईबापांनी शेतात काम केलं तसं आता पोरांनी पुन्हा करायचं आलं. आणि मला कसं वाटतं की शेतकरी लोकांना कुठल्या पण स्कीमचा लाभ घेता आला पाहिजे, एवढं फक्त सरकारनं असं चांगली धोरण करून ठेवलं पाहिजे कुठंतरी एखादं फिक्स. बरोबर आहे का नाही? कारण आपल्याला पण आपण, कारण मला कसं समजतं, आपण पण एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातले. पहिली तर मजुराची, फक्त एका मजुराची मी मुलगी होती, आता शेतकऱ्याची बायको तरी झाली. आणि मजुराचं जीवन तर समजात हालाकीच आहे. आता तर तुम्ही बघतायच शेतात जे जे ती फवारण्या मारते ती औषध करायलाच भेटत काय नाही, तर शेतकरी मजूर तर कशाला कामाला लावतोय? कसं येईल तसं येईल, सटार बटार असं म्हणते. ज्याच्या त्याच्या दारात 5-6 5-6 जनावर राहते. आमच्यावरच समजा तुम्ही, खुरपणीला रानात माणसं लावत नाही ती, काय काढायला मोडायला लावत नाही ती. आता आम्ही काढा मोडायच्या व्याना मुरगास करून ठेवला.
का काडा मोडायचं कुणी, आपल्याला वेळ भेटणार नाही, पुन्हा चार बायका लावल्या पैसे जातेल. प्रत्येक शेतकरी असंच करतो. आणि मजुरांनी मग काय करायचं? आणि मजुरासनी शेत नसतंय म्हणून ते दुसऱ्यात मजूर करते ती. अशी भरपूर गरीब परिस्थिती आहे लोकांची. माझ्याच आई वडिलांची परिस्थिती अशी की त्यांना एक गुंठा सुद्धा स्वतःचा नाही. आणि माझे आई वडील म्हणण्यापेक्षा अशी भरपूर आहे ती, माझ्या निदर्शनात भरपूर आले ती, माझ्या संपर्कात भरपूर आहे ती, की त्यांना एक गुंठा सुद्धा जमीन नाही. मग त्यांनी करायचं कसं, खायचं कसं? आणि ती आता नाही की माझ्या जन्मापासूनच त्यांना जमीन नव्हती, आजोबापासून जमीन नाही त्यांना. आणि जमीन घ्यायची कशी? परिस्थिती नाजूक, कराल तेवढं खायलाच पुरत नाही. रोजगारानं लोकांच्यात गेलेले पैसे किती राहणार आहेत घरात? आई रोजगार करणार, वडील रोजगार करणार, आजी करत होती, आजोबा सकट आमचं माझ्या कळतीपणात रोजगार करत होतं आणि अजूनपर्यंत करत होतं. या 2-4 वर्षात फक्त माझ्या आजीचं काम सुटलंय. एवढी म्हातारी होऊन, एवढी वयस्कर होऊन माझ्या आजी सुद्धा रोजगार करत होती, बसून खायच्या वयात सुद्धा. पाय रोज कामावर यायची, म्हणायची पाय दुखत्यात, पाय दुखत्यात, पण परिस्थिती नाजूक, काय करणार? उद्या दवाखान्याला आजारी पडले तर आपल्याला पैसे लागते म्हणायचे आणि काम करायचे. आता होतच नाही, कसलंच होत नाही, त्यामुळे आता बसून आहे. पण जोपर्यंत होतोय तोपर्यंत आजीने आमच्या काम केलं. तर मित्रांनो, तुम्ही मला खरं सांगा, माझं काही चुकतंय का? सरकारने शेतकऱ्यांसाठी, मजुरांसाठी काहीतरी सेवा उपलब्ध केल्या पाहिजे त्या, आणि काहीतरी त्यांचं पोटा पाण्याचं तर ती स्वतः बघते ती, पण पुढचं पण त्यांची गरीब शेतकरी आहे म्हणून काय झालं, त्यांची पण काहीतरी स्वप्न असते ती, मोठी राहिली छोटी असते ती, ती त्यांची स्वप्न त्यांना पूर्ण करायला वाटतात का नाही?